सर, संभाजीनगर शहराच्या नागरिकांना सगळ्यात जास्त प्रतीक्षा आहे ती नवीन पाणीपुरवठा योजनेतून पाणी मिळण्याची, ती कधीपर्यंत मिळेल?
छत्रपती संभाजीनगर पाणी पुरवठा योजना हा देशातील सर्वात मोठी पाणी पुरवठा योजना आहे. त्याचं काम ऐंशी टक्के एवढं भौतिक प्रगती पूर्ण झालेली आहे आणि कदाचित हा शेवटचा उन्हाळा असणार आहे आणि आम्ही दररोज ते कामाची प्रगती हळूहळू पुढे सरकत आहेत. काही बरेच अडचणी आहे, कारण तीन पाईपलाईनच्या बाजूने हा पाईपलाईन टाकायचा असल्यामुळे तो काही काही ठिकाणी ह्या लाईन टाकल्यामुळे जे जुने योजनाच्या अडचणी येऊ नये म्हणून दोन्ही ते सांभाळून आपण चालतो. त्यामुळे तो आता जे ऐंशी टक्के प्रगती आहे, जवळपास अजून एक आठ नऊ महिने तरी किमान लागणार आहे. जर अजून मनुष्यबळ कंत्राटदारांनी वाढवून अजून प्रगती लवकरात लवकर करण्याचे आमचे प्रयत्न असणार आहे.
सर, हायकोर्टामध्ये ज्यावेळेस हिअरिंग झाली त्यावेळेस सरकारी वकिलांनी असं सांगितलं आहे की या योजनेला दोन वर्ष पूर्ण लागते. तुम्ही म्हणताय की पुढच्या उन्हाळा आपण पाणी पाणी पोहोचवू, तर हे कसं म्हणजे दोन्ही याच्यात डिफरन्स काय दिसतो?
नाही, त्यांचे सरकारी वकिलांची जे आहेत त्यांनी ज्या पद्धतीने जे प्रगती चाललेली आहे आणि एकंदरीत पूर्ण पाणी टाकी, डिस्ट्रीब्युशन लाईन हा गोष्टीबद्दल सांगत असतात. कदाचित ते टेक्निकल गोष्टी अशी आहे की काही पाणी टाकी जरी नाही झाल्या तरी ते आपण उलटा अजून एक आठशे किलोमीटरचे पाईपलाईन टाकायची आहेत. त्यामध्ये काही ऑलरेडी जुन्याच्या पाईपलाईन आहे, आर सी सी पाईपलाईन आहे, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही पाणी देऊ शकतो. प्रामुख्याने jackwell, raw water rising main, water treatment plant, pure water gravity mains, pure water rising mains या सर्व कामाची चांगला प्रगती आहे, ते लवकरात ते पूर्ण होणार. हां, काही पाणी टाकी अपूर्ण राहिले तो पाणी टाकी पुढचा पन्नास वर्षासाठी डिझाईन आहे, परंतु आज तेवढी पॉप्युलेशन आपल्याकडे नाही आहे. परंतु आज जे डिस्ट्रीब्युशन लाईन, एखादं पाणी टाकी नाही झालं, डिस्ट्रीब्युशन लाईननी मी ते पाणी देऊ शकतो. त्यामुळे हां, अजून त्यावेळेला जे स्पीड होती अजून कंत्राटदारांनी त्याचा स्पीड वाढवलेला आहे, काही मजुरांची वाढवलेलं आहे. अजून आम्ही जास्त लेबर त्यांना कंत्राटदारांनी वाढवून घेऊन ते जे स्पीड जे सांगितलेलं आहे ते स्पीड कमी करून ते एका वर्षाच्या आत मोठी जी गोष्टी आहे, बाकी जे किरकोळ गोष्टी राहून जातील. काही एरियामध्ये डिस्ट्रीब्युशन लाईन रस्ता खोदून करायचे आहेत, जुन्या भागामध्ये आर सी सी पाईपलाईन्स आहे ते खोदून त्या ठिकाणी करायचे, ते कदाचित त्याला उशीर होणार, बट मेजर ज्या गोष्टी आहेत, मेजर घटक जे म्हणू त्या गोष्टी तर वर्षभरामध्ये पूर्ण करायचे.
सध्या उन्हाळा सुरू आहे, नागरिकांना पाणी ज्या भागात पोहोचत नाही त्या भागात टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. ज्या भागातल्या नागरिकांना अजूनही पाणी टंचाईला सामना करावा लागतो त्यांसाठी काय उपाययोजना महानगरपालिका?
विशेष करून जे आपल्या शहरामध्ये नो नेटवर्क एरिया आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डाउनलोड करा दिव्य मराठी ॲप.